नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा मुद्दा आहे ऑनलाईन गेमिंग विधेयक दोन हजार पंचवीस. तर चला सुरुवात करूया. फक्त एका क्लिकवर लाखो रुपये गमावले जातात. मोबाईलवर खेळला जाणारा ऑनलाईन जुगार आता कायद्याने गुन्हा ठरणार आहे. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. संसदेत नुकताच ऑनलाईन गेमिंग विधेयक दोन हजार पंचवीस पास झाला आहे. या कायद्यामुळे युवक, पालक, संपूर्ण समाज यांच्यावर मोठा परिणाम होणार आहे. आज आपण या व्हिडिओमधून पाहूया हा कायदा काय सांगतो, कोणते गेम बंद झाले, कोणते सुरू राहतील, शिक्षा किती आहे आणि आपल्याला काय शिकायला मिळतंय. स्प स्मार्टफोन आणि इंटरनेट स्वस्त झाल्यापासून ऑनलाईन गेमिंग आणि गॅम्बलिंग झपाट्याने वाढलं. फॅन्टसी क्रिकेट, तीन पत्ती, poker, casino apps, lottery, rummy हे सगळं लोकांच्या हातातल्या मोबाईलमध्ये आले. दिवसभर काम करणारा माणूस आणि शिकणारा विद्यार्थी दोघांनाही पैशाची लालच दाखवून या ॲप्समध्ये ओढलं गेलं. आज लोकांनी सुरुवातीला थोडे पैसे जिंकले, पण नंतर प्रचंड नुकसान झालं. रिपोर्टनुसार भारतात पंचेचाळीस कोटीपेक्षा जास्त लोक कधी ना कधी अशा ॲपमध्ये खेळले आहेत आणि सरकारनं अंदाज लावला की दरवर्षी वीस हजार कोटीत नुकसान होत आहे. विधेयकात काय आहे हे आपण समजून घेऊया. या समस्येला तोडगा म्हणून ऑनलाईन गेमिंग बिल दोन हजार पंचवीस आणला गेला. या बिलात काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, चला आपण पाहूयात. Real Money Gaming वर पूर्ण बंदी. कोणत्याही प्रकारचं पैशावर आधारित गेम जसं की बेटिंग, गॅम्बलिंग, फॅन्टसी ॲप हे आता गुन्हे मानले जातील. ई स्पोर्टला मान्यता. सरकारने ई स्पोर्टला मान्यता दिलं. जे खेळ कौशल्यावर आधारित आहेत जसं की टुर्नामेंट्स, मल्टीप्लेयर ई स्पोर्ट त्यांना प्रोत्साहन मिळेल. म्हणजे PUBG, B G M I, Free Fire सारखे कॉम्पिटेटिव्ह गेम्स जर टुर्नामेंट स्वरूपात खेळले गेले तर ते परवानगीने चालू राहतील. तिसरा मुद्दा असा की नॅशनल गेमिंग अथॉरिटी स्थापन होणार आहे. एक केंद्रीय संस्था जी ॲपची नोंदणी, परवाने, नियमावली ठरवेल. कोणता गेम कायदेशीर आहे, कोणता नाही हे ठरवणं हे या कमिटीची, अथॉरिटीची, या संस्थेची जबाबदारी असेल. पालक आणि युवकांसाठी संरक्षण यंत्रणा. अठरा वर्षा वर्षाखालील मुलांना रिअल मनी ॲपमध्ये प्रवेश मिळणार नाही. अवेअरनेस कॅम्पेन चालवले जातील.
आता सर्वात महत्त्वाचं, शिक्षा किती असेल? जर कोणी रिअल मनी गेम चालवला तर तीन वर्ष तुरुंगवास, एक कोटी रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. जाहिरात किंवा प्रमोशन केल्यास दोन वर्ष तुरुंगवास आणि पन्नास लाख दंड. जर एखादी बँक, वॉलेट किंवा यू पी I service यामध्ये मदत करत असेल तर त्यांनाही कठोर शिक्षा मिळेल. वारंवार गुन्हा झाल्यास अजून मोठा दंड व कारावास होईल. म्हणजेच एखाद्या व्यक्तीवर वारंवार गुन्हा झा होत असेल तर त्याच्या विरोधात खूप मोठे ॲक्शन घेतलं जाईल, खूप मोठा दंड त्याच्याकडून वसूलला जाईल. या कायदा आणण्यामागचं कारण काय? चला बघू. युवकांना जुगाराच्या व्यसनापासून वाचवणं, कुटुंबात निर्माण होणारे तणाव कमी करणं, क्विक मनीच्या मागे लागून लोकांनी आत्महत्या करणं थांबवलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण भारतात एक समान कायदा तयार करणं. पूर्वी काही राज्यांनी बंदी घातली होती या ॲपवर, तर काही नाही, आता सगळीकडे एकच नियम लागू होणार आहे. तर यांचं या सर्व गोष्टीचा परिणाम काय होईल, चला बघूया. तर सगळ्यात मोठा परिणाम होईल ते युवावर. अनेकांना आता रिअल मनी गेमिंग बंद करावे लागेल. कंपन्या जसे की Dream Eleven, M P L, Rummy Circle सारख्या कंपन्यांना मोठं नुकसान होणार आहे. कौटुंबिक जीवनावर आता पैसे वाचतील, तणाव कमी होईल, पण व्यसनाधीन लोकांना सुरुवातीला त्रास होऊ शकतो. तर तुमच्यासाठी एक माझ्याकडून एक खूप उत्तम संदेश मी देऊ इच्छितो. मित्रांनो, जुगार कधीच कोण कोणाला श्रीमंत करत नाही. सुरुवातीला जिंकल्यासारखं वाटतं, पण शेवटी नुकसानच होतं. हा कायदा म्हणजे फक्त बंदी नाही, हा तर एक इशारा आहे की जलद पैसे मिळवण्याच्या मागे न लागता आपण शिक्षण, कौशल्य, करिअर, कष्टावर भर द्यायला हवा. सरकारनं पाऊल उचलले, आता जबाबदारी आपली आहे की आपल्या आपण व्यसनापासून दूर राहून योग्य मार्ग निवडावा. तुम्हाला या कायद्याबद्दल काय वाटतं? सरकारने योग्य निर्णय घेतला आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.